मिरजेत व्हॉइस ऑफ मीडिया सांगली जिल्हा तसेच प्रसिद्ध तज्ञ डॉक्टर रियाज मुजावर यांच्या वतीनं पत्रकार बांधवांचे मोफत हृदय तपासणी शिबीर संपन्न संघटनेमार्फत पत्रकारांच्या पाल्यांना शैक्षणिक साहित्य वाटप जगभरात एक्केचाळीस देशात आणि आपल्या देशातील एक नंबरची पत्रकार संघटना म्हणून व्हॉईस ऑफ मीडिया ओळखली जाते या व्हॉइस ऑफ मीडिया सांगली जिल्हा यांच्या वतीनं आज पत्रकार बांधवांची प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर रियाज मुजावर यांचे भव्य हृदयरोग तपासणी शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न झाले यावेळी सांगली जिल्ह्यातून आलेल्या इलेक्ट्रॉनिक मीडिया प्रिंट मीडियामधील शंभरपेक्षा जास्त पत्रकार बांधवांनी या शिबिराला उपस्थित राहून हृदय तपासणी शिबिराचा लाभ घेतला डॉक्टर रियाज मुजावर यांचे मिरजेतील आयर्न हार्ट केअर क्लिनिक येथे डॉक्टर रियाज मुजावर यांचे मिर्जेतील आयर्न हार्ट केअर क्लिनिक येथे हे शिबीर पार पडले पत्रकारांच्या व्यस्त जीवनामध्ये पत्रकारांचे आरोग्याकडे दुर्लक्ष होत आहे पत्रकारांचे हृदय निरोगी राहावे यासाठी व्हॉइस ऑफ मीडिया सांगली जिल्हा पत्रकारांचे हृदय निरोगी राहावे यासाठी व्हॉइस ऑफ मीडिया सांगली जिल्हा अध्यक्ष सचिन मोहिते व्हॉइस ऑफ मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडिया आघाडीचे जिल्हाध्यक्ष शंकर देवगुळे शंकर देवकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा उपाध्यक्ष व ज्येष्ठ पत्रकार सूर्यकांत कुकडे तालुका अध्यक्ष गणेश आवळे यांनी या शिबिराचे आयोजन केले हे शिबीर यशस्वी हे शिबीर यशस्वी होण्यासाठी मदत केल्याबद्दल डॉक्टर रियाज मुजावर डॉक्टर शबाणा मुजावर तसेच त्यांच्या हॉस्पिटल स्टाफ यांच्या मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला हे हृदय तपासणी शिबीर पार पाडण्यासाठी मॉर्निंग ग्रुपचे कॅप्टन रवी अटक यांनी विशेष सहकार्य करून रोज एक तास व्यायाम करण्याचा पत्रकारांना संदेश दिला पत्रकारांना संदेश दिला यावेळी व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेकडून पत यावेळी व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेकडून पत्रकारांच्या पाल्यांना शैक्षणिक साहित्य वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सरफराज सणदी आसिफ मुरसल संजय देसाई दीपक चव्हाण ज्येष्ठ पत्रकार के के जाधव नौशाद मुल्ला दिगंबर शिंदे मोहन वाटवे वॉईस ऑफ मीडियाचे जिल्हा संघटक अल्ताफ खतीब कवठे कौठे, कौठे मंकाळ तालुका अध्यक्ष मुकेश बनसोडे कौसेन मुल्ला तोहित मुल्ला विक्रांत लोंढे विनायक तांबुळकर विजय पाटील सुधीर हिरगुडे अभिजित डाके बाबासो कदम युवराज जाधव संजय माने यांच्यासह ग्रामीण भागातील पत्रकार पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते दगदगीच्या जीवनामध्ये पत्रकारांनी स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करू नये तसेच रोज एक तास व्यायाम करावा असा मोलाचा संदेश डॉक्टर रियाज मुजावर यांनी दिला आहे कार्यक्रमाच्या प्रारंभी उपस्थितांचे स्वागत डॉक्टर सूर्यकांत कार्यक्रमाच्या प्रारंभी उपस्थितांचे स्वागत सूर्यकांत कुकडे यांनी केले तर प्रास्ताविक व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हाध्यक्ष सचिन मोहिते मी डॉक्टर मुजावर मिरज आर एन हार्ट ते इंटरनॅशनल कायडल म्हणून प्रॅक्टिस करतो आज आपल्या सर्व मिरज सांगलीमधल्या ग्रामीण आणि शहरी भागातल्या पत्रकारांसाठी आपण एक कॅम्प आयोजित केला होता या कॅम्पचा उद्देश असा होता की आपण बघतो की आजकालच्या धगधगीच्या जीवनामध्ये पत्रकारांना वेळेवर जेवण भेटत नाही त्यांना वेळेवर झोप भेटत नाही आणि अशामध्ये हृदयोगाचा झटका किंवा हे होण्याची शक्यता बळगावते त्यामुळे जसे डॉक्टर आणि पोलीस कर्मचारी दिवसात काम करतात त्याप्रमाणेच माझे सगळे पत्रकार बंधू काम करतात तर त्यांच्या हृदयाची कंडिशन आत्ता कशी आहे ती तपासून त्यांना योग्य त्या हा सल्ला देण्यासाठी हा कॅम्प आयोजित केला होता यामध्ये जवळपास एक शंभर पत्रकारांचा ई सी जी आणि इको तपासणी झालेली आहे आणि बऱ्यापैकी देवाच्या कृपेने सगळ्यांचे रिपोर्ट नॉर्मल आहेत तर मी आ, ही आशा करतो की त्यांनी आपल्या जेवा जेवणाच्या वेळा सांभाळावा व स्वतःच्या प्रकृतीकडे लक्ष द्यावे न्यूज देणे हे चांगली गोष्ट आहे आणि मी आज ज्या उंचीवर पोचलो आहे त्यामध्ये माझ्या सर्व पत्रकार बंधूंचा खूप मोठा सहभाग आहे कारण त्यांच्यामुळेच मी लोकांपर्यंत पोहोचू शकलो तसेच त्यांचे सरकार मला यापुढे असे लाभो असे प्रार्थना करतो हे बातमी संकलन नो मेडिक ट्रॅक्स एक्सप्रेस न्यूज पश्चिम महाराष्ट्र संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले यांनी केले नो मेडिक ट्रॅक्स एक्सप्रेस न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा